जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काँग्रेसचे निष्ठावंत नेते कैलास पी एन पाटील काँग्रेसचे निष्ठावंत नेते कैलासवासी पी एन पाटील माजी आमदार यांचे चिरंजीव राहुल पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष व राजेश पाटील सडोलीकर, केडीसी बँक संचालक यांनी घेतली अजित पवारांची मुंबईत भेट. पी एन पाटील यांचे पुत्र राजेश व राहुल पाटील सडोलीकर यांनी गुरुवारी सकाळी सात वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष अजित दादा पवार यांची मुंबईतील निवासस्थानी भेट घेऊन राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय पक्का केला. येत्या काही दिवसात करवीर तालुक्यातील एका मोठ्या गावी भव्य मेळावा घेऊन आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह हे पाटील पुत्र व त्यांचे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. त्याबाबतचा निर्णय मुंबईत पवार यांच्या निवासस्थानी झाला असून भोगावती सहकारी साखर कारखाना व राजीवजी सहकारी सुतगिरणी व दोन संस्थांना येणाऱ्या अडचणीतून सोडवण्यासाठी हा निर्णय झाल्याचं सांगण्यात आलं. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, ज्येष्ठ नेते पी डी धुंद्रे, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, ए डी पाटील, शंकर पाटील यांच्यासह विविध महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल कुरणे, नवीन वसाहत, प्रयाग चिखली, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.